ऑलिम्पिकचे जनक बॅरन कुबर्टीन यांनी तेवीस जून अठराशे चौऱ्याण्णव साली आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची स्थापना केली. त्यानिमित्त हा दिवस आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन म्हणून साजरा केला जातो. जगभरातील खेळाडूंना सर्वोत्तम बनविण्यास प्रवृत्त करणे हा त्यामागचा उद्देश. या पार्श्वभूमीवर Nashik District All Games Association, Shri Kalikadevi मंदिर संस्थान आणि यशवंत व्यायामशाळा यांच्या संयुक्त विद्यमानं ऑलिम्पिक क्रीडा सप्ताहाचं आयोजन करण्यात आले. या सप्ताहाचा आरंभ ऑलिम्पिक दौडनं झाला. यानिमित्त श्री काळाराम मंदिर इथून ऑलिम्पिक मशाल प्रज्वलित करण्यात आली. यावेळी पद्मश्री तथा ऑलिम्पिक गोल्ड मेडलिस्ट जाफर इक्बाल, जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील, नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स असोसिएशनचे अध्यक्ष राहुल देशमुख, उपाध्यक्ष चंद्रशेखर सिंग, सचिव तथा शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे, खजिनदार हेमंत पांडे, आनंद खरे, संदीप सोनवणे, अशोकराव कदम, राजू शिंदे, यशवंत व्यायामशाळा अध्यक्ष दीपक पाटील, नितीन हिंगमिरे उपस्थित होते. अशोक दुधारे यांनी प्रास्ताविक केले.
एकोण अठराशे चौऱ्याण्णवमध्ये पहिली जी बैठक झाली होती, त्यामुळं हा जागतिक ऑलिम्पिक दिन म्हणून आपण साजरा करतो. आज आपलं परम भाग्य की आपल्याला तुम्हाला भेटण्यासाठी या ठिकाणी हॉकीतले गोल्ड मेडलिस्ट, ज्यांनी ऑलिम्पिकमध्ये भारताला गोल्ड मेडल, सुवर्णपदक आणून दिलेलं आहे, त्याशिवाय त्यांना पद्मश्री पुरस्कार आहे, अर्जुन अवॉर्ड आहे, आशियनचं गोल्ड मेडल्स आहे, असे सन्माननीय जाफर इक्बाल साहेब उपस्थित झालेत. प्रथमतः सगळ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आणि आपल्या मंडळाचे अध्यक्ष, अ, नाशिक अ, नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम असोसिएशन अध्यक्ष सन्माननीय अ, राहुल देशमुख साहेब, त्याचप्रमाणे हेमंत पांडे साहेब आणि बागमार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं त्यांना या अ, कार्यक्रमाचं स्मृतिचिन्ह देऊन.
तर उपस्थित मान्यवरांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
सगळ्या खेळाडूंना शुभेच्छा आणि लवकरात लवकर आपण ज्योत इथून सगळ्यांनी पोहोच आणि यावेळेस सगळ्यात जास्त खेळाडू इथे सोळा वर्षामध्ये सगळ्यात जास्त खेळाडू या ज्योतसाठी आलेले आहेत यावर्षी आणि या इथून पुढे आपण रेकॉर्ड असून असंच पुढे पुढे वाढत देऊ आणि सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
या या जागतिक ऑलिम्पिक डे निमित्त शुभेच्छा. आणि हा जो जोश आहे, please keep the josh. How is the josh? How is the josh? How is the josh?
आणि हा जागतिक ऑलिम्पिक दिन फक्त एका दिवसाचा नाही, तर वर्षभर आपल्या स्पोर्ट्समध्ये आपण अ, चालूच ठेवावा ही अपेक्षा सर्वांकडनं करते आणि पुन्हा हार्दिक शुभेच्छा त्यांच्या.
सर्वांनी जोशफुली या वीकमध्ये पार्टिसिपेट करावं आणि या इव्हेंटला ग्रेट सक्सेसफुली बनवावं. सगळ्यांना शुभेच्छा.
शेकडो खेळाडूंच्या उपस्थितीत ऑलिम्पिक दौडला प्रारंभ झाला. पंचवटी कारंजा, मालेगाव स्टँड, रविवार कारंजा, मेहेर, सीबीएस मार्गे श्री कालिका देवी मंदिर येथे दौडची सांगता झाली. मंदिर संस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांनी खेळाडूंचं स्वागत केलं.
आलेले प्रमुख पाहुणे, ऑलिम्पिकचे विजेते आणि सर्व खेळाडू आणि त्यांचे सर्व प्रशिक्षक आणि क्रीडा अधिकारी, आज हा ऑलिम्पिक सप्ताह आपण राम मंदिर ते कालिका मंदिर असा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करत आहोत. एक सप्ताहभर आपल्याला हा कार्यक्रम साजरा करावायचा आहे. विविध क्रीडा स्पर्धा येथे होणार आहेत आणि या स्पर्धेमध्ये आपण चांगलं यश संपादन कराल आणि ऑलिम्पिक सप्ताह अत्यंत यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न कराल अशीच मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला मी ऑलिम्पिक सप्ताहाच्या शुभेच्छा देतो.
पद्मश्री जाफर इक्बाल यांनी भारतातून जास्तीत जास्त खेळाडूंनी ऑलिम्पिक स्पर्धेत खेळण्याचे विजन पाहून देशाचं नाव उंचवावं असं आवाहन केले.
बारिश के अंदर दौड़ लगाया वहाँ से लेके यहाँ तक, तो ये बड़ा यानी उपलब्धि है आप लोगों के लिए। और मेरी शुभकामनाएं और भी है कि आपका पूरा जो सप्ताह है वो ओलंपिक जो वीक मनाया जा रहा है, क्योंकि आज ट्वेंटी थर्ड जो है हमारा दिवस मनाया जाता है अंतर्राष्ट्रीय स्तर पे के एक यूनिटी है उसके अंदर कैसे एक दूसरे से मिलते हैं। ओलंपिक्स का मतलब ये होता है कि एक दूसरे को जानना, पहचानना, भेदभाव नहीं है, खेलना, एक स्पिरिट जनरेट होता है। तो वो एक बहुत इम्पोर्टेंट डे है हमारे लिए और इससे बच्चों को बहुत सीखना चाहिए कि ओलंपिक डे का एक बहुत इम्पोर्टेंस है। स्ट्रॉन्गर, हायर, you know, एक उनका थीम होता है ओलंपिक गेम्स का। तो वो जो है ओलंपिक्स आज का ओलंपिक्स नहीं है, ये हज़ारों साल से चला आ रहा है और मॉडर्न ओलंपिक्स भी अठारह सौ छियानवे में शुरू हुआ था और आज जो है हम लोग नाइनटीन अब जो टू थाउजेंड ट्वेंटी एट में अब ओलंपिक्स होगा, ओलंपिक्स जो लॉस एंजलिस में है, तो वो वो भी अब हम लोग की तैयारी होगी। इंडिया के सब खिलाड़ी उसमें जाएंगे, भाग लेंगे और जीतने की कोशिश करेंगे। आपका जो स्तर है, आप अपने स्तर पे जीतने की कोशिश करिए। और आ, मेरी बहुत मेरी सब लोगों को मैं बधाई देना चाहता हूँ खास।
या प्रसंगी अविनाश खैरनार, शशांक वझे, अजिंक्य दुधारे, क्रीडा अधिकारी अरविंद खांडेकर, दीपक निकम पाटील, शैलेश रकिबे, भूषण महाजन, चिन्मय देशपांडे, आनंद चकोर, उमेश सेन भक्त, अमर भिंगे, भूषण भटाटे यांच्यासह खेळाडू उपस्थित होते. मनोहर गायकवाड, दिशा न्यूज, नाशिक.